भारतीय जनता पक्षाने 14 एप्रिल रोजी प्रसिद्ध केलेल्या संकल्प पत्र या जाहीरनाम्याद्वारे भारतातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी एक व्यापक दृष्टिकोन मांडला आहे. नजर टाकूया देशाचा चेहरा मोहरा बदलणारा भाजपचा इन्फ्रा संकल्प नेमका काय आहे. नमस्कार, Maha MTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. मागील 10 वर्षात भाजपने पायाभूत सुविधांमध्ये गुणवत्ता, प्रमाण आणि पोहोच या दृष्टीने परिवर्तन केल्याचा दावा केला आहे. या प्रयत्नांचा लाभ देशातील प्रत्येक क्षेत्राला मिळत आहे. नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात बदल आणि गती याच सोबत उपजीविकेची अधिकाधिक साधने उपलब्ध करून देण्यावर या संकल्पपत्रात भर देण्यात आला आहे. नजर टाकूया देशातील पायाभूत सुविधांमध्ये होत असलेल्या सुधारणांवर. रेल्वे पायाभूत सुविधा. प्रवासी आणि मालवाहतूक दोन्हीच्या क्षमता वाढवण्यासाठी रेल्वे नेटवर्कचा विस्तार करण्याची भाजपची योजना आहे. गेल्या 10 वर्षात या सरकारने 31,000 किलोमीटरचे रेल्वे ट्रॅक बांधले आहेत आणि आता दरवर्षी 5,000 किलोमीटरहून अधिक नवीन ट्रॅक जोडणी सुरू आहे. भविष्यात प्रतीक्षा यादी कमी करण्यासाठी 2030 पर्यंत प्रवासी वाहून नेण्याची क्षमता लक्षणीयरित्या वाढवण्याचे पक्षाचं उद्दिष्ट आहे. सुरक्षितता वाढवण्यासाठी कवच ट्रेन संरक्षण प्रणालीचा विस्तार करण्याची योजना देखील पक्षाने आखली आहे. रेल्वेचे आधुनिकीकरण. भाजपने आधीच जागतिक दर्जाच्या 1300हून अधिक रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास सुरू केला आहे. या प्रकल्पांचा सर्व मोठ्या आणि मध्यम आकाराच्या स्थानकांपर्यंत विस्तार करण्याची योजना आहे. वंदे भारत, अमृत भारत, नमो भारत यासारख्या जागतिक दर्जाच्या गाड्या भारतातच तयार केल्या जात आहेत आणि आता त्या रुळावर आहेत. याचा अधिकाधिक विस्तार करण्याचा भाजपचा मानस आहे. रस्ते पायाभूत सुविधा. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत आरोग्य सेवा, शिक्षण, सरकारी सेवा आणि बाजारपेठांमध्ये प्रवेश सुधारण्यासाठी भाजपने दुर्गम भागात रस्ते संपर्क वाढवण्याची योजना आखली आहे. तांत्रिक हस्तक्षेप, प्रशिक्षण आणि वर्तणुकीतील बदल याद्वारे रस्ते सुरक्षा वाढवण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. मोबिलिटी सुधारण्यासाठी आणि शहरातील अंतर्गत रस्त्यांवर गर्दी कमी करण्यासाठी आणि वाहतूक कोंडी मोडीत काढून प्रमुख शहरांभोवती 15,000 किलोमीटरचे प्रवेश नियंत्रित महामार्ग आणि रिंग रोड बांधण्याची पक्षाची योजना आहे. इलेक्ट्रिक वाहने. भाजपने 30 लाखांहून अधिक EV जोडण्याची सोय केली आहे आणि EVचा ताफा वाढवण्याची आणि EV charging station स्थापन करण्याची योजना देखील आखलेली आहे. विमानतळ आणि विमान वाहतूक. नवीन विमानतळ, हेलिपॅड आणि एअरड्रोम विकसित आणि कार्यान्वित करून हवाई संपर्क वाढवण्याची योजना या संकल्पपत्रात आखली आहे. एकात्मिक परिवहन सुविधांसह विमानतळांना मल्टी मॉडल हबमध्ये रूपांतरित करण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे.
जलमार्ग आणि शिपिंग. विविध उपक्रमांचे एकत्रीकरण करून दळणवळणातील आंतरदेशीय जलवाहतुकीचा वाटा दुप्पट करण्याची भाजपची योजना आहे. जल मेट्रो सेवांचा विस्तार करणे आणि शिपिंग उद्योगाच्या जलद वाढीसाठी सक्षम करण्यासाठी कायदेशीर चौकटीत सुधारणा करण्याचे देखील त्यांचे उद्दिष्ट आहे. डिजिटल पायाभूत सुविधा. भाजपने 5G नेटवर्कचा विस्तार करण्याची आणि 6G तंत्रज्ञान विकसित करण्यात पुढाकार घेण्याची भूमिका मांडली आहे. भारत नेटच्या माध्यमातून प्रत्येक गाव ब्रॉडबँडने जोडणे आणि जमिनीच्या नोंदी डिजिटल करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. ऊर्जा सुरक्षा. इलेक्ट्रिक मोबिलिटी, नूतनीकरण योग्य ऊर्जा उत्पादनं आणि ऊर्जा कार्यक्षमता सुधारणे याच्या मिश्रणाद्वारे 2047 पर्यंत ऊर्जा स्वातंत्र्य प्राप्त करण्याचं पक्षाचं उद्दिष्ट आहे. पेट्रोलमध्ये इथेनॉलचे मिश्रण वाढवण्याची आणि आण्विक ऊर्जा उत्पादनाचा विस्तार करण्याची देखील त्यांची योजना आहे. एकंदरीत भाजपच्या संकल्पपत्राने पायाभूत सुविधांच्या विकासासाठी व्यापक रोडमॅपची रूपरेषा दिली आहे, ज्यामुळे भारताला अधिक आधुनिक आणि शाश्वत भविष्याकडे नेण्यासाठी आणि विविध क्षेत्रामध्ये परिवर्तनीय बदलांचे आश्वासन देखील या संकल्पपत्रातून देण्यात आलंय. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.